छत्रपती Sambhaji Maharaj यांची आज तीनशे अडुसष्टवी जयंती आहे. ही जयंती जी आपण पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या उत्साहात ती साजरी करण्यात येत आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ही जयंती एक मोठ्या पद्धतीने साजरी होत आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या वतीने जे आहेत या ठिकाणी शहरातील क्रांती चौक या ठिकाणी जर पाहिलं तर तीन क्विंटल अडुसष्ट किलो या गावापासून छत्रपती Sambhaji Maharaj यांची पूर्ण या ठिकाणी चित्र जे आहेत या ठिकाणी रेखाटण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर तब्बल ह्या चित्रासाठी जे आहे तर बारा तास परिश्रम घेऊन ही भव्य दिव्य जे या ठिकाणी चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर एक आगळी वेगळ्या पद्धतीनं जर पाहिलं तर या ठिकाणी ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. तर दुसरीकडे आपण पाहू पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे तर ही पूर्णपणे तीन क्विंटल अडुसष्ट किलो जे गहू आहे आणि या गावापासून एक अशा छान पद्धतीनं जे आहे या ठिकाणी ही जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. आपण तरी जे आयोजक आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, ही आगळ्या तीन क्विंटल अडुसष्ट किलो जे गावापासून ही जे तुम्ही संभाजी महाराजांची चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आली, ही संकल्पना कशी आली?
ही संकल्पना म्हणजे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं अभिवादन इथे व्हायला पाहिजे होतं. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रात मराठवाड्यात नव्हे, हे संभाजीनगर आहे. आणि ज्यावेळेस औरंग औरंगाबादचं नाव औरंगजेबचं नाव चेंज करून इथं संभाजीनगर केलं, Sambhaji Maharaj जयंती मोठ्या उत्साहात अतिउत्साहात साजरी व्हायला पाहिजे. एकंदरीत या असं मला वाटत होतं, नवतरुणांना काहीतरी संदेश द्यायचा होता, त्या अनुषंगाने ही संकल्पना आम्हाला सुचली होती. म्हणून आम्ही विलास बापू घुमरे प्रतिष्ठानामार्फत आणि विशेष तिथे संभाजी महाराजांचा एकच पुतळा आहे, त्याचं सुद्धा नूतनीकरण चालू असल्यामुळे अभिवादनाला अनेकांना शंभू भक्तांना त्रास नाही होय. आणि छत्रपती शिवरायांच्या पायथ्याशी छत्रपती Sambhaji Maharaj यांचं एक प्रतिमा तयार करून अभिवादनासाठी मला एक जी गर्दी होती आहे त्याबद्दल मला आनंद वाटतो आणि मला जी इच्छा होती साकारण्यात आली.
बरं, किती तास या समोर तुम्ही या सगळे चित्र रेखाटले किती तास लागले आणि त्यासाठी तुम्ही किती जणांचं या सगळे परिश्रम लागलेले याच्यामध्ये?
यामध्ये मला विलास बापू प्रतिष्ठानचे जे काही माझे सहकारी मित्र आहेत, अनेक माझे मित्रपरिवारातील सर्व एक पाच पंचवीस लोक आणि टोटली याला बारा तास लागले. आणि याचा माझा संकल्प असा होता की छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टवी जयंती आहे, त्यामुळे तीन क्विंटल अडुसष्ट किलो तांदळापासून ही प्रतिमा साकारण्यात आली.
गहू गहू गव्हापासून या ठिकाणी बनवले.
गहू गहू माफ
मात्र आता तुम्ही या ठिकाणी या गव्हाचं करणार काय, कशा पद्धतीचं वा काय ठेवून वाटप करणे वाटप करणार आहे, कुठे देणार आहात तुम्ही?
हे संबंधित या अगोदर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानिमित्त तांदळापासून प्रतिमा साकारली होती. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त बिस्किट पुड्यापासून पंधरा हजार तब्बल पंधरा हजार बिस्किट पुड्यापासून त्यांची प्रतिमा साकारली होती. आणि यावर्षी शंभूराजांची प्रतिमा ही गावापासून साकारण्यात आली. तर ह्या अन्न कुठंतरी नाचगान करून काहीतरी डीजेच्या तालावर काहीतरी आलतू फालतू दारू पिण्यापेक्षा तो तरुणांना एक संदेश जाईल की हे जे आता अन्नधान्य आहे हे गरिबांना आणि जे काही अनाथाश्रम असेल त्या ठिकाणी वाटण्यात येणार आहे.
बिलकुल. दुसरे माझा वेगळा प्रश्न आहे तुम्हाला, कारण की आता जर पाहिलं गेलं संभाजीराजेंची जी जयंती या ठिकाणी पुरे महाराष्ट्रात साजरी होत आहे, तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर हे औरंगाबाद नाव, तर औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर या सरकारनं करण्यात आलेलं आहे. मात्र ज्या स-, ज्या औरंगजेब यांची कबर जी आहे ती उखाडण्याची भाषा जी आहे ते, अ, त्या ठिकाणी राजेसिंग यांनी करण्यात आली आणि त्या चर्चेला मुद्दा आला होता, प्रदेशभर गाजला होता. काय वाटतं की अजूनही ती कबर तशाच पद्धतीनं आहे? तुम्ही एक, अ, शंभू, शंभू भक्त आहात, तुम्ही काय वाटतं ती कबर निघली पाहिजे का?
मी सर्वात पहिले या राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी औरंगाबादचं नाव, औरंगजेबचं नाव चेंज करून छत्रपती संभाजीनगर हे नाव दिलं. त्याबद्दल मी एकदम मनापासून त्यांचे कौतुक आणि आभार व्यक्त करतो. या नावासाठी अनेक संघर्ष घडला, त्या संघर्षातनं हे नाव मिळालं. परंतु आपण जो कबरीविषय विषय मांडला तर मला तरी एकंदरीत असं वाटतं की प्रत्येकाची भावना ही कबर काढण्याची आहे, पण मी कोणाच्या विरुद्ध किंवा मनाच्या विरुद्ध न बोलता माझ्या मनाला जे पटतं ते असं वाटतं की बाबा ती कबर तिला त्या ठिकाणी राहू द्यावी. ज्याची त्याची आठवण असती, त्यांचे काही लोक येतात, तिथं दर्शन घेतात, ते त्यांच्या पद्धतीने त्यांना स्मरण करतात. त्या अनुषंगानं मी कबरीविषयी जास्त बोलणार नाही, राहू द्यावी कबर नावापुरतं तरी.
नाही, पण ब-, ज्या पद्धतीने सांगितलं जातं की संभाजी महाराजांना क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली, क्रूरपणे त्यांना अन्याय करण्यात आला आणि अशा पद्धतीने अशा, अ, अ, नर-, नराधमाची जी आहे ती या ठिकाणी कबर नको आहे आम्हाला, ते न-, आम्हाला स-, ते नावच नको आहे अशा पद्धतीने. पण मात्र तुम्ही एकीकडे Sambhaji Maharaj जयंती साजरी करा, दुसरीकडे तुम्ही, अ, त्याचं हे पण करता की उखाडलं नाही पाहिजे म्हणून, भूमिका वेगळी वाटते जरा.
संभाजी भूमिकेशी मी एकदम तटस्थ आहे, भूमिका वेगळी वाटायचा प्रश्नच नाही. प्रत्येकाची भावना आहे की त्यांनी खूप औरंगजेबनं संभा छत्रपती शंभूराजावर खूप अन्याय केला, ती कबर निघावी. परंतु एका एका जातीचा, एका कौमचा एका विशेष संबंध असतो. हे कबर काढल्याने एकदम भयानक दंगल घडेल. दंगल घडल्यामुळे नवतरुण शिक्षक विद्यार्थी तरुणांचं शिक्षण करणाऱ्या तरुणांचं नुकसान होईल. यामध्ये खूप एक आम्ही अनेक दंगली बघितलेल्या आहेत जवळून, आमच्या वडिलांपासून आम्ही दंगली बघतो. माझं वय जरी कमी असलं पण या दंगलीमध्ये कोरोना काळात काय घडलं आणि माणूसही फक्त धर्म असतो एवढं मला कळतं. फक्त कबर त्यांच्या पूजनापुरतं त्यांना त्यांची राहू द्यावी, बाकी तो
सरकार म्हणजे समजा तुम्हाला असं म्हणत सरकार राजकारण करते या नावावर, पण ही राहिली पाहिजे,
नाही, मी यावर नाही बोलू शकत, माफी मागतो.
म्हणजे पण कबर समजा राहिली पाहिजे.
हो, कबर राहायला पाहिजे, त्यांच्या त्यांच्या धर्मापुरतं त्यांना एक पूजन करायला ते लागतं, त्या अनुषंगाने त्यांना ठेवायला पाहिजे. नाव तर आपण बदलून टाकलं ना. आणि संभाजी महाराजाचं एक Sambhaji Raje खूप मोठे राजे होते, त्यांचा विचार नऊ तरुणांनी घ्यावा. त्यांचा छावा पिक्चर पाहून, हा छावा पिक्चर फक्त तीन तासात ना बघता छावा ओरिजिनल छावा Sambhaji Raje कसे होते पुस्तकात न वाचावं, काय बलढ राजे होते, एकदम एकही लढाई न हरलेले राजे होते. त्यामुळे Sambhaji Maharaj एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि तो प्रत्येक तरुणाने एक जोपासावा असं मला वाटतं.
पण त-, तरुणांचं नाव घेतलं म्हणून तरुणांनी काय असावं, काय पाहिजे? तुम्ही आता आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी एक वेगळी तुम्ही जयंती साजरी करण्यात आलेली आहे, असं काय वाटतं की तरुणांनी काय सांगायला पाहिजे की काय महाराष्ट्रात असं काय अजून काय झालेलं पाहिजे, असं काय केलं पाहिजे तरुणांनी?
आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी नऊ तरुणांना एकच संदेश देईल की Sambhaji Maharaj एकही लढाई न हरणारा राजा होता आणि वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा त्यांनी ग्रंथ लिहिला होता. त्यांना सतरा भाषा येत होत्या वयाच्या चौदाव्या वर्षी. आणि Sambhaji Maharaj एकही लढाई न हरला ना न राजा असा आहे. आणि आता सध्या हिंदू आपलं भारत पाकिस्तानचं युद्ध किती भयान चालू आहे हे तुम्हाला दिसतंय, महाराष्ट्रात काय राजकारण चाललंय हे सुद्धा दिसतंय. आणि Sambhaji Maharaj सारखं आपणही एकही लढाई न हरता आपण कुठेतरी येणाऱ्या काळात बलढ्य व्हायला पाहिजे व ताकदीने काम करायला पाहिजे. हे संभाजी महाराजांचा विचार त्यांनी घ्यायला पाहिजे. Sambhaji Maharaj लढाई जरी होते पण त्यांचा विचार सुद्धा खूप पॉझिटिव्ह होता. ते खूप विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करायचे. त्या अनुषंगाने मला नवतरुण एकच संदेश असेल की संभाजी महाराजांचा विचार एक पॉझिटिव्ह घ्या, पुस्तक वाचा. Sambhaji Maharaj फक्त छावा पुस्तक चित्रपटापुरतं सीमित नका ठेवू, त्याच्या पुढेही Sambhaji Maharaj खूप मोठे छावा होते, लक्षात घ्या.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणाहून आपले सर्व जयकिशन कांबळे होते आणि यांनी सांगितलं की विचाराच्या पद्धतीनं जयंती साजरी करण्यात यावी आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पाहिलं तर त्यांनी हा एक छान पद्धतीचा असा आगळा वेगळा या ठिकाणी प्रयोग केलेला आहे. पुन्हा एकदा मी सांगतो की तीन क्विंटल अडुसष्ट किलो जे आहे ते या गव्हापासून छत्रपती Sambhaji Maharaj यांची प्रवृत्ती या ठिकाणी जे आहे ते चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे आणि चांगलीच्या चित्राचं पाहिलं तर आपण तर छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये चांगली सध्या चर्चा होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.